ओके, चलो एक हेडिंग लिहा, RBI लाभांश. सर तुम्ही हे लेक्चर ऑलरेडी एक वेळा तर घेतलेलं होतं परवाच्या दिवशी युट्यूबवर, कुठलं RBI लाभांश, बरोबर. तर थोडं त्याच्यामध्ये अनालिटिकल पार्ट आपल्याला आज घ्यायचा आहे. आणि डबल लेक्चर घेण्याचं कारण म्हणजे, डबल शब्द नाही आहे, एक्सटेंडेड लेक्चर घेण्याचं कारण म्हणजे काय, मी शंभर टक्के सांगतो यावर प्रश्न दोन हजार चोवीसला हा बनायला पाहिजे, कारण चोवीसच्या अजूनही एकही एक्झाम हा काही नाही आहे, ओपन नाही आहे. विषय कळला का? प्रश्न बनायला पाहिजे म्हणजे पाहिजे. कशावर? RBI लाभांशावर. प्रश्न का बनायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे, कारण banking चॅप्टरमध्ये तो प्रश्न माहिती आहे कुठे घेऊन चालला, banking लोकपाल योजना, बरोबर. नंबर दोन, बँकेचे प्रॉफिट, सर्वात जास्त बँकेला प्रॉफिट कशामधनं होते आहे ना, या प्रकारे. मी काय समजलं बोललो तर, तर सेम त्यामध्ये त्या टोनमध्ये हा टॉपिक शंभर टक्के फिट बसतो. आणि म्हणून मला असं वाटते की तो यावर प्रश्न काय केला पाहिजे, त्यांना विचारला गेला पाहिजे का शंभर टक्के तो प्रश्न विचारणार. Is that clear? चला पहिल्यांदा दोन मिनिटांमध्ये बेसिक ओके करतो आणि मग पुढे जाऊ. ठीक आहे. न्यूज का घेता हो तर बघा एक वेळा स्क्रीनवर दिसते का? नाही दिसत? आता दिसते? एक एक मिनिटात. चलो बघा, रिझर्व्ह बँकेस रिझर्व्ह बँकेस भविष्यात विक्रमी लाभांश ओके हस्तांतरण काय अशक्य असं कोण म्हणते? फिच म्हणते. आणि फिच नावाची संस्था सुद्धा तुमच्या सिलेबसमध्ये आहे, बरोबर. आपण जेव्हा व्यापार नावाचं प्रकरण शिकणार त्या व्यापार नावाच्या प्रकरणामध्ये, बरोबर, तिथं आहे क्रेडिट रेटिंग एजन्सीज, बरोबर. फिच झालं, मुडीज झालं, बरोबर नाही का? ऍक्च्युली यावर आतापर्यंत फक्त एकच प्रश्न आहे. तो प्रश्न असा होता की मुडीज नावाची संस्था आपला दर्जा किंवा पतमानांकन हे कसं ठरवते, मग त्यामध्ये A, A plus, B plus असा पर्याय त्यामध्ये दिलेला होता. त्या व्यतिरिक्त काही प्रश्न नाही आहे, पण नाही आहे याचा अर्थ तोच तर सर्वात जास्त एक्सपेक्टेड प्रश्न आहे नवीन पॅटर्नमध्ये. म्हणून हे लक्षात ठेवायचं, रिझर्व्ह बँकेकडून भविष्यात विक्रमी लाभांश काय अशक्य, कोण म्हणते? फिच. यामध्ये आपण थोडी आकडेवारी लिहिणार आहोत. ह्या सगळ्या याच्यामध्ये काय आकडेवारी आहे ती आपण बघण्याचा प्रयत्न आपण करू. ओके. आणि ऑनलाईनच्या पोरांना ही ऑफर जे काही टेक्निकल कारणामुळे पुन्हा हे झाली होती, हे पुन्हा तुम्हाला होईल. सिंपल भाषेमध्ये एका बॅचवर तुम्हाला एक बॅच मोफत मिळेल, चालू घडामोडीची सोबत पंधरा टक्के काय मिळेल, ऑफ मिळेल, बरोबर. कुपन कोड काय वापरायचा आहे इथं, इथं वापरायचा आहे R B I, R B I small वापरा, कॅपिटल वापरा, काही फरक पडत नाही. ओके, ऑटोमॅटिक ही ऍक्टिव्हेट होऊन जाईल ते. ठीक आहे, इथपर्यंत चला लक्ष द्या. आता विषय काय तर आता बघा, वित्तीय वर्ष तेवीस चोवीस मध्ये, म्हणजे झालेल्या वित्तीय वर्षामध्ये, झालेल्या बरं का, बरोबर, वित्तीय वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये मला सांगा RBI न किती आपला नफा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला दिला? किती दिला? हा आकडा अत्यंत इम्पॉर्टंट आहे, तो आकडा आहे टू पॉईंट इलेव्हन ओके लाख कोटी. चला कळलं, टू पॉईंट टेन जरी आलं तरी करेक्ट आहे ते. एवढं कोण दिलं? RBI न गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला. Is that clear? इथं शब्द आहे बघा लाभांश. लाभांश म्हणजे काय? लाभांशचा अर्थ होतो की ज्याच्यामध्ये मेजर शेअर होल्डर आहे आणि त्यामधून नफा म्हणजे लाभांश होतो. ठीक आहे, त्याला इंग्लिशमध्ये dividend म्हणतात. आता RBI न गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला टू पॉईंट इलेव्हन लाख कोटी रुपये दिले म्हणजे मला सांगा ही गव्हर्नमेंटची प्राप्ती झाली ना रे? ही गव्हर्नमेंटची काय झाली? प्राप्ती झाली ना, बरोबर. मग सिंपल सांगा, गव्हर्नमेंटच्या जागी तुम्ही स्वतःला ठेवा, ओके. आणि मला सांगा जेवढी गव्हर्नमेंटची प्राप्ती जास्त, बरोबर, तेवढं मला सांगा गव्हर्नमेंटला घ्यावं लागणारं कर्जाची मर्यादा कमी की जास्त? जास्त नाही सर, इन्कम जास्त आहे अजून कर्ज घेऊन टाकलं. जेवढं इन्कम जास्त बरोबर तेवढं कर्ज कमी असेल ना, बरोबर. म्हणजे समजणार नाही तुम्हाला, म्हणजे बेसिक ज्यांचं हे असेल, हे इन्कम गव्हर्नमेंटचं रेव्हेन्यू इन्कम आहे, महसुली प्राप्ती आहे, म्हणजे परत जात नाही. Is that clear? मग आता मला सांगा ही प्राप्ती झाली बरोबर, तर कर्ज घेण्याचं प्रमाण काय होईल? कमी होईल. आणि कर्ज घेण्याचं प्रमाण कमी होणे म्हणजेच मला सांगा सरकारची राजकोषीय तूट म्हणजे फिस्कल डेफिसिट काय होणे? कमी होणे. या वर्षीचा की पुढच्या वर्षीचा? पुढच्या वर्षीचा. म्हणजे तेवीस चोवीस मध्ये एवढी रक्कम आली तर चोवीस पंचवीस म्हणजे पुढच्या वर्षी कर्ज काय घेऊ? कमी घेऊ ना. सिंपल बाबा, दर महिन्याला वडील दहा हजार रुपये टाकतात तुम्हाला. Is that clear? एक प्रकारचं कर्ज आहे. समजा पाच हजार रुपये तुम्हाला कोणतरी अनावधानाने देऊन टाकले, बरोबर. मावशी आली होती पुण्यामध्ये, बरोबर, खाऊसाठी पाच हजार रुपये देऊन टाकले. मावशी म्हणजे RBI कडून आलेला लाभांश. येस की नो रे? लगेच मला सांगा पुढच्या महिन्यात वडिलांकडनं येणारे पैसे पैशाचं प्रमाण कमी जरी झालं तर काही परिणाम होईल का? नाही. सेम तो कन्सेप्ट आहे, रॉकेट सायन्स नाही याच्यात काहीच. Is that clear? तर राजकोषीय तूट काय होईल? कमी होईल. राजकोषीय तूट म्हणजे काय? त्या वर्षी घेतलेलं तुम्ही वार्षिक कर्ज, मग तूट जेवढी कमी पुढच्या वर्षीचा व्याज कमी. येस की नो रे? Is that clear? That is a त्याला काय म्हणतात की इफेक्ट ऑफ लाभांश. हे मी मागच्या सत्रामध्ये घेतलं होतं डिटेलमध्ये. डन. आता बघा न्यूज काय म्हणते. न्यूज म्हणते की बघा बाबांनो, बाबांनो म्हणजे गव्हर्नमेंटच्या लोकांनो, हे दरवर्षी नाही होणार.
तुम्ही जर म्हणत असाल की टू पॉईंट इलेव्हन लाख कोटी मला प्रत्येक वर्षी द्या, तसं नाही होणार. ठीक आहे, तेवीस चोवीस मध्ये एवढे मिळाले, चोवीस पंचवीस मध्ये राजकोषीय तूट काय होईल? कमी होईल. पण पंचवीस सव्वीस मध्ये काय कराल? तुम्हाला तुमच्या उत्पन्नाचे स्रोत वाढवावे लागतीलच. तुम्ही किती दिवस रिलायबल राहाल कशावर? RBI वर. जसं एक आकडेवारी मी तुम्हाला प्रेझेंट करतो बघा, ही राजकोषीय तुटीची आकडेवारी आहे आणि नेमकं मी लेक्चर घेण्याचं प्रमुख रिझन ही इमेज आहे जे तुम्हाला मी दाखवून राहिलो. शंभर टक्के प्रश्न यायला पाहिजे. ओके, तेरा चौदा मध्ये साडेचार टक्के राजकोषीय तूट होती. म्हणजे समजाचं जेवढी तुमची जीडीपी आहे, जीडीपी जर शंभर रुपयाची असेल तर साडेचार रुपये तुम्ही वार्षिक कर्ज घेतलं, समजलं? इथं साडे एक टक्के बरोबर, फोर पॉईंट वन पर्सेंट म्हणजे मला सांगा किती घेतलं? शंभर जर जीडीपी पकडली तर चार रुपये तुम्ही घेतले, झालं. आता बघा तेवीस चोवीस मध्ये फाईव्ह पॉईंट एट पर्सेंट तुमची तूट आहे, कशाच्या? जीडीपीच्या. म्हणजे शंभर रुपयाची जीडीपी पकडली तर पाच पॉईंट आठ रुपये तुम्ही काय घेतले? उधार, बरोबर. तो म्हणतो पुढच्या वर्षी म्हणजे किती, चोवीस पंचवीस ला बघा फाईव्ह पॉईंट वन होणार आहे. म्हणजे राजकोषीय तूट काय करायची आहे? कमी, समजलं? आणि सरकारनं हे फाईव्ह पॉईंट एट वरून जे फाईव्ह पॉईंट वनचं लक्ष निर्धारित केलेलं आहे त्याचं प्रमुख रिझन हे RBI कडून आलेला हा लाभांश आहे. RBI ला माहित होतं की हे पैसे आपल्याला मिळणार आहे. Is that clear? त्यामुळे आपण इथं दोन मिनिटं अजून थांबू. बघा बावीस तेवीस मध्ये फाईव्ह पॉईंट एट पर्सेंट, चोवीस पंचवीस मध्ये ओके किती फाईव्ह पॉईंट वन हे टार्गेट आहे. प्रश्न येऊ शकतो तुम्हाला दोन प्रश्न. एक तर हा प्रश्न विचारेल, बावीस तेवीसचा राजकोषीय तूट किती होती? किती होती? सहा पॉईंट चार. आणि पुढचं फायनान्शियल इयर म्हणजे जे करंट चालू आहे किती? चोवीस पंचवीस फाईव्ह पॉईंट वन. राजकोषीय तूट म्हणजे सिंपल भाषेमध्ये त्या वर्षी घेतलेलं कर्ज, सिंपल, किंवा कर्ज म्हटलं तरी काही हरकत नाही, फक्त एकूण शब्द वापरायचा नाही, एकूण वापरायचा नाही, काय वापरायचा? कर्ज म्हटलं तरी चालेल. हे कमी होणार आहे यामुळे. ही जुनी नोट्स आहे आपल्या बजेटमधली. Is that clear? ठीक आहे. म्हणजे मला सांगा इथे एक्सपेक्टेड प्रश्न काय काय तुमचा? नंबर एक five point one percent, number दोन टू पॉईंट इलेव्हन लाख कोटी. ओके, आता बा मी न्यूज वाचतो. रिझर्व्ह बँकेने केंद्राला मंजूर केलेले टू पॉईंट लाख कोटी रुपये विक्रमी लाभांश हस्तांतरण जीडीपीच्या किती आहे? शून्य पॉईंट सहा पर्सेंट आहे. विषय कळला इथपर्यंत? आणि ते म्हणतात की मात्र भविष्यात एवढा मोठा लाभांश देणं मध्यवर्ती बँकेला काय होणार नाही, शक्य होणार नाही. कसा होणार आहे बाबा? कारण शेवटी मला सांगा RBI चे पण उत्पन्नाचे स्रोत पाहिजे ना तेवढा नफा कमवायला, जे मी या नोट्समध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिला की रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया नफा कसा कमवते. खाली लिंक दिलेली आहे ऑनलाईनच्या पोरांना, Telegram वर तुम्ही लोक बघून घ्या. Is that clear? हे शक्य काय नाही आहे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये. पुढे बघा, तो म्हणतो की रिझर्व्ह बँकेच्या टाळेबंदा बंदातील, टाळेबंद म्हणजे बॅलन्स शीट मधील मालमत्ताचं मूल्य त्याची कामगिरी भारताच्या परकीय चलन विनिमय दरावर अवलंबून आहे. म्हणजे तो म्हणतो विनिमय दर म्हणजे एक्सचेंज रेट जसा कमी जास्त होतो त्यावर हा नफा काय अवलंबून आहे. उद्या जर काही गडबडलं तर लॉस पण होऊ शकतो ना. एसकिनोरे, मग लॉसच्या वेळेस मला सांगा rbi जवळ काय लागेल? पैसे. कारण गव्हर्नमेंट एवढा सक्षम आहे का rbi पैसा देईल? अरे rbi कडनं नफा घेत आहे पण गव्हर्नमेंट सक्षम आहे का की rbi नफा देईल? म्हणून फिच म्हणते की बाबा लवकरात लवकर गव्हर्नमेंट तू स्वतःच्या उत्पन्नाचे काय वाढव, साधन वाढव. बघा नोट कुठेतरी दिलं असेल तिथं, बरोबर नाही का, की कर उत्पन्न वाढवणं अत्यंत काय गरजेचं आहे. ठीक आहे, आलं ह्यावेळेस वेल डन, पण पुढच्या वेळेस असं जमणार नाहीये. ठीक आहे इथपर्यंत. म्हणून अशा वेळेस त्याला काय म्हणतात की थोडा अनालिटिकल प्रश्न, कारण तुम्हाला माहिती असेल Combine मध्ये पंधरा पैकी तीन प्रश्न हे विश्लेषणात्मक आहे. एस्किनोरे म्हणजे तीन प्रश्न हे फोर लाईनर असतात, चार स्टेटमेंटवाले. अशा वेळेस तुम्हाला ह्या लेक्चरचा नक्कीच काय होईल, फायदा होईल, बरोबर. हे न्यूज मी टेलिग्रामवर टाकतो. हे बघा, जीडीपीच्या फाईव्ह पॉईंट वन टक्क्यावर राखण्यास मदत होईल. आताच बोललो मी तुम्हाला. अरे बाबांनो, हे बघा ना, फाईव्ह पॉईंट वन पर्सेंट आहे ना. सरकार या उद्दिष्टापेक्षा वित्तीय तूट आणखी कमी करू शकते. लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर जुलैमध्ये अर्थसंकल्प मांडला जाईल आणि तथापि कर महसूल वाढीसारख्या टिकाऊ साधनाचा तुटीला कमी करण्यासाठी अधिक सकारात्मक ठरेल. फिच म्हणते की कराचं प्रमाण वाढवू. कर म्हणजे सरकारच्या उत्पन्नाचा स्रोत आहे ना. अरे कळलं का रे? मग आता इथं एक अनालिटिकल प्रश्न जो मला सुचतो त्यासाठी आज आपण सत्र घेतलं. ओके, एक प्रश्न विचारू मी तुम्हाला. पुढीलपैकी कुठला घटक सरकारची तूट कमी करतो? पुढीलपैकी सरकारच्या महसुली प्राप्तीची साधने. पुढीलपैकी कुठला घटक सरकारचा राजकोषीय तूट कमी करतो? जर असा प्रश्न आला, पर्याय क्रमांक एक, एक कर महसूल. चुकी बरोबर. जेवढं कराचं प्रमाण जास्त तेवढं कर्ज कमी. बस, हेच तर इकॉनॉमीची टोन आहे बाबा. Is it clear? Number दोन, rbi कडून प्राप्त लाभांश. चुकी बरोबर, चुकी बरोबर. नंबर तीन, rbi कडून प्राप्त कर्ज. चुकी बरोबर. सर कर्ज परत द्यायला लागते ना. अरे वर कर्ज कमी आहे, हा म्हणतो प्राप्त वाढेल ना ते. पण मला सांगा, दोन सेकंदासाठी तर मन तिकडे गेलं होतं ना. तिकडे म्हणजे कुणीकडे?
विधान बरोबर आहे. याला म्हणतात परीक्षेचे साठ मिनिटं. कोणती मिनिटं ते? साठ. Combine मला सांगा, एक तासाची असते की साठ मिनिटाची? किती मिनिटाची? साठ मिनिटाची असते. एक तासाची परीक्षा राहत नाही. बरोबर? ज्याला समजलं त्याला समजलं, ज्याला नाही समजलं नंतर येऊन भेटा. सर एक तास साठ मिनिटामध्ये फरक काय असतो? जमीन आसमानचा फरक असतो. Is that clear? अशा वेळेस हे प्रॅक्टिस करून जाणं अत्यंत काय गरजेचं आहे. चला कळली इथपर्यंत? हे नोट्स वगैरे मी टेलिग्रामवर टाकतो, एक वेळा वाचून घ्या. आणि हा टॉपिक ओके, RBI च्या उत्पन्नाचे स्रोत कोणते आहे हे व्यवस्थितपणे करा, शंभर टक्के यावर काय होईल, फायदा होईल. ओके, एक वेळा ज्या कारणामुळे हे लेक्चर घेतलं, मला सांगा सर्वाधिक या दशकामधली राजकोषीय तूट दोन हजार किती किती वीस एकवीस, सर्वात कमी, जास्त कमी, सर्वात कमी दोन हजार अठरा एकोणीस. आणि लक्षात ठेवायचं या वर्षी भारताची ग्रोथ पण सर्वात काय होती जास्त, अठरा एकोणीसला, नंतर डाऊन व्हायला काय झाली, सुरुवात झाली. चला कळली इथपर्यंत? तर हे आकडेवारी थोडी लक्षात राहा. मला सांगा आकडेवारी राहिली लक्षात? मला सांगा दोन हजार चोवीस पंचवीसचं राजकोषीय तुटीचं लक्ष किती? Five point one. Okay, बावीस तेवीस मध्ये राजकोषीय तूट किती होती? सहा पॉईंट चार. कळलं? बस असं जरी माइंडला दिलं तरी मोर दॅन काय सफिशियंट आहे. चला कळलं? ऑफरचा लाभ घ्यायचा असेल ऑनलाईन वाल्यांना तर कोड काय वापरायचा आहे? RBI. ठीक आहे, चला काही प्रश्न आहे का? पटापट विचारा तुम्ही पण, ऑनलाईन वाले पण. एनी क्वेश्चन, एनी क्वेश्चन पटापट विचारा. बोला. कोणाचा कोणाचा कोणाचा? मागच्या वर्षीचा, मागच्या वर्षी, मागच्या वर्षीचा. नाही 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 फाईव्ह पॉईंट नाही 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 एक तर बावीस तेवीसचा विचारेल का बरं, ती झालेली घटना आहे. आणि नंतरचे तीन आकडे म्हणजे इस्टिमेट आहे, रिवाइज इस्टिमेट आहे, टार्गेट आहे असं. त्यामुळे प्रश्न आला तर फाईव्ह पॉईंट वन किंवा सिक्स पॉईंट फोर, मधातले दोन येणार नाही. ठीक आहे, चला अजून काही प्रश्न? येस, पंचवीस सव्वीस साडेचार टक्के एकदम करेक्ट आहे, एकदम करेक्ट. चलो ओके डन.